देव भावाचा भुकेला. देव फक्त भावाचा भुकेला आहे. भाव पाहिजे. भावहीन तो दैवहीन. ज्याच्यापाशी भावच नाही तो दैवाचा हीन करंट आहे. कारण देवाला आळवतच नाही, आहे की नाही? देवासाठी रडतच नाही, प्रपंचासाठी रडतो, धनद्रव्यासाठी रडतो. हे तर संपणार आहे. मागता तुम्ही मागणार, जेवढं मागता तुम्ही तेवढं संपणार आहे. जे न मागता मिळालेलं असतं ते चिरंजीव असतं, ते संपत नाही. आणि न मागता मिळतंय ते परमेश्वराचं प्रेम. ईश्वराला मागावं लागत नाही. फक्त ईश्वराने भक्ती करा म्हटलं भक्ती करायची, त्याला मागायचं नाही. ते न मागता मिळतं. म्हणून ते अचिंत्य अनंत शक्ती परमेश्वर सकळाशी विषय व्यवस्था करते. ते अचिंत्य अनंत शक्ती परमेश्वर सकळाशीही विषय व्यवस्था करते. सर्व जीवासंग परमेश्वर विषय व्यवस्था करतात. परमेश्वर समर्थ आहे, समर्थवाद आहे ईश्वराचा. म्हणून समर्थवाद हा समोर ठेवून परमेश्वर सर्व सर्व जीवासंग सारखाच न्याय करतात. आणि तो परमेश्वर आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण परमेश्वराचं व्हायला पाहिजे, ईश्वराचं व्हायला पाहिजे. म्हणून आपल्याला चरित्र या ठिकाणी म्हणजे आपलं ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण करीत असताना लीळा आहे, चरित्र आहे आणि चरित्रामध्ये परमेश्वराचं स्थानवंदन सुद्धा आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्या स्थानावर जी लीळा घडली ती लीळा आपण त्या ठिकाणी आठवायची आहे. देवद्रोणी देवता पूजा स्वीकारो. देवद्रोणी म्हणजे आता हे स्थान तुम्ही म्हणसाल कुठे आहे, तर हे स्थान आहे डोमेग्रामला, नदीमध्ये. देवद्रोणी हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी देवता पूजा स्वीकारो, देवतेचा पूजा अवसर देवाने स्वीकार केला. म्हणजे देवता पूजन करण्यासाठी आल्या देवाचं आणि आरती मंगळ आरती घेऊन ओवाळून राहिलेले आहेत. आणि तितक्याच काळामध्ये भक्तिजन आलेले आहेत आणि भक्तिजन आले म्हणून देवता निघून गेलेले आहेत. मग देव म्हणतात तुम्ही काही देखिले, तुम्ही काही पाहिलं का? मग त्यांनी सांगितलं हो जी जी, देवतेने आपल्याला ओवाळलं, पूजन केलं रत्नजडित अलंकाराने आणि त्या हे नवे आम्हाला दिसल्या म्हणले. असं म्हणून त्या देवद्रोणीच्या ठिकाणी परमेश्वराचं पूजन त्या देवतेने केलेलं आहे. एवढ्या सामर्थ्यशाली देवता त्या सुद्धा परमेश्वराचं पूजन करू शकतात. नागावीर नाही का, आपण नवमीला स्मरण करतो, ही लीळा जालन्याला घडलेली आहे नागावीरला. आणि मग देवाची आज्ञा घेऊन त्या देवता नवमीच्या दिवशी गावात शिरतात. मग देव म्हणतात नगरा बाहेर जाणे बाईसा बोले चक्रधर. आता आपल्याला नवमीच्या दिवशी नगराच्या बाहेर जायचं. प्रत्येकाला व्यवस्था नेमून दिलेली आहे ईश्वराने.
काही म्हणतात आम्हाला भिवून पळाली, तसं नाही. परमेश्वर नीतिमंत आहे आणि तेवढी सत्ता त्यांना त्या दिवशी दिलेली आहे आणि मोकळीक दिलेली आहे. म्हणून संत महात्म्याने, सत्पुरुषाने, योग पुरुषाने गावाचा त्याग करावा, बाहेर निघून जावं. म्हणून देव म्हणतात, देवता गावात शिरल्या, आपण आता बाहेर जाऊ. आणि देवाची आज्ञा घेऊन शिरल्या त्या. परमेश्वराचं पूजन केलं नागाविहिरीला, आधी ओवाळलं देवाला, पाण्यातून निघाल्या. देवता ह्या पाण्यामध्ये असतात, पाण्यातून निघाल्या, देवाची ओवाळणी केली आणि क्षमा मागितली, जी जी आता आम्ही गावात जातो. म्हणजे दहा दिवसपर्यंत त्या लोकांनी अनुष्ठान केलेलं असतं आणि त्या अनुष्ठानाकरता दहाव्या दिवशी त्या देवता गावात येतात. आपण गावातून बाहेर निघून जायचं. आणि त्यावेळेस हिंसा बी होत होती. हिंसा ही संत महात्म्याला वर्ज्य आहे. ज्या ज्या ठिकाणी हिंसा होते त्या ठिकाणी वास्तव्य करू नये, त्या जागेवर राहू नये. म्हणून त्या गावाचा नवमीच्या दिवशी त्याग करावा आणि रानामध्ये जावं, हा उद्देश आहे. आणि नवमी संपली की पुन्हा गावामध्ये यावं. म्हणून आपली देव देवपूजा घेऊन आपण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जातो तिथं वंदन करावं, तिथं पूजावसर करावा, तिथं प्रसाद नमस करावं, तिथं आरती, धूपारती, मंगळारती ह्या गोष्टी त्या तिथं कराव्या. दिवस शेपावा कसा चांगला, पण या ठिकाणी राहू नये. हा सिद्धांत परमेश्वराने त्या नागाविहिरीला आमच्या चक्रधर प्रभूंनी सांगितलेला आहे. दुसरी एक लीळा सांगितलेली आहे तिथं, बळीप गवळी आणि हिवंज कोवळी, जे वनदेवाचं स्थान आहे ना तिथली लीळा आहे. बळीप गवळी आणि हिवंज कोवळी, म्हणजे हिवंज कोवळी हा महादेवाचा विग्रह होता, म्हणजे महादेवच थोडक्यात. आणि मग दोघांची मैत्री होती. आणि मग हिवंज कोळी त्यांनी काय करायचं, पारद करायची. आता कोळी म्हणजे पारदच, मच्छीमार करणारे, आहे की नाही. आणि मग दोघं अतिमित्रत्व होतं त्यांचं. आणि मग त्यांनी पारद करायची, आणायचं, आणि मग त्या हिवंज कोळ्याने म्हणायचं, हे मज, हे तूच आणि हे आपणे. आता होते तर दोघंच ते, पण हिशे किती करायचे, तीन हिशे करायचे. हे मज, हे तूच, हे आपणे. इतकं मित्रत्व होतं. यांनी काही काही दिवस ते विचारलंच नाही, जाऊ द्या म्हणे, हे आपणे आता जाऊ दे, काहीतरी असेल म्हणे, आहे की नाही. मित्रत्वाला जर बाधा येत असेल तर काही गोष्टी त्याग सुद्धा करायची माणसाची कुवत पाहिजे. आणि ती बळी गवळ्याच्या ठिकाणी होती. काही दिवस त्यांनी त्याला दुर्लक्ष केलं, विचारच केला नाही. पण पुन्हा काही दिवसांनी त्याच्या मनामध्ये विचार आला, म्हणले मित्रत्व तो म्हणले दोघाकडून बी मित्रत्व पाहिजे, एकाकडूनच काय मित्रत्व म्हणले आपल्याकडून, त्याचं बी आपल्याविषयी काही प्रेम पाहिजे की नाही, का आपणच त्याच्याविषयी प्रेम दाखवायचं.
हा, हे काही पटत नाही म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी आहेत. मग आला तो शिकार आणली आणि हे माझ, हे तुझ आणि हे आपणे. मग त्याने म्हणलं अरे हे माझं आणि हे तुझं, आपण दोघंच आहेत म्हणे, आपल्या म्हणजे कोण? ते मग म्हणला तुला काही कळणार नाही म्हणून, म्हणजे कोळ्याची जात अशीच असते म्हणे. झालं त्यांचं दोघांचं बी बिघडलं. ही गोष्ट त्या वनदेवाच्या वनदेवाला प्रभू श्री चक्रधरांनी सांगितलेली आहे भक्ताला. असं या ठिकाणी झालं. पूर्वी पूर्वीची गोष्ट त्या ठिकाणी देवाने तिथं सांगितली. ही लीळा त्या वनदेवाच्या ठिकाणी घडलेली आहे, वनदेवाला घडलेली आहे. म्हणून अशा प्रकारे विशेष प्रकारे त्या हिवरळीला जालन्याला हे चरित्र घडलेलं आहे. आणि त्या ठिकाणी देवाने दिवाळी केलेली आहे. कुठं? जालन्याला देवाने महादिवाळी भक्तिजना समवेत ओवाळलं देवाला आणि पूजावसर केला आणि दीपावलीचा अवसर त्या अलीकडच्या मंदिरमध्ये देवाने साजरा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी वनदेव स्थान आहे, नागावीर स्थान आहे आणि एक ते मस्तगडमध्ये महास्थान जिथं ज्या ठिकाणी देवाने दिवाळी केली. अशा प्रकारे हे स्थानाचं विशेष महत्त्व सांगत असताना त्या त्या ठिकाणी विशेष कृपाशक्तीचा निक्षेप झालेला आहे. माया आणि कृपा ह्या दोन शक्ती आपल्यासाठी ईश्वराने ठेवलेल्या आहेत. माया बी आहे आणि कृपा बी आहे. कारण कृपा ही मनोधर्मातली आहे आणि माया ही आवरातली आहे. माया ही आवरातली आहे. म्हणजे बाहेरचं जे काही द्यायचं असलं ते माया देते आणि घरातलं द्यायचं असलं ते ती कृपा देते. म्हणजे घरात असे तो अंतुल सकळी देखे पण बाहेर काहीच न देखे, बाहेर असे तो बाहेरील सकळी देखे पण अंतुल काहीच न देखे, आणि उंबऱ्यावर जो असे तो अंतुलही देखे आणि बाहेरही नाही देखे. आता उंबऱ्यावर जो मनुष्य बसलेला आहे त्याला बाहेरचं बी दिसतं आणि घरातलं बी दिसतं. तसं उभयदृश्य अवतार तो आतलंही देतो आणि बाहेरचंही देतो. श्री चक्रधर प्रभू, श्रीकृष्ण महाराज, श्री दत्तात्रय प्रभू हे उभयदृश्य अवतार आहेत. उभय म्हणजे सर्व शक्ती, पूर्ण ब्रह्म, पूर्ण परमेश्वर. आणि आंतुल अवतार म्हणजे परदृश्य अवतार, म्हणजे श्री प्रभू अवतार, घरातला अवतार आहे तो. परदृश्य म्हणजे घरातलंच दातृत्व करायचं, साठ जीवाची अविद्याछेद करायची, योग्य झाले जीव ईश्वर प्राप्तीला चालले आणि त्यावेळेस त्यांची अविद्याछेद करण्याचं काम श्री प्रभूने करायचं. म्हणजे घरातला अवतार हा परदृश्य, आच्छादनीचा परदृश्य अवतार याला म्हणायचं. आणि चक्रपाणी अवतार आच्छादनीचा अवदृश्य म्हणजे बाहेरचा अवतार आहे, म्हणजे देवतेच्या विद्या द्यायच्या बाहेरच्या, आपलं घरातलं काहीच द्यायचं नाही.
आवराचंच दातृत्व करायचं. आवर म्हणजे देवता आणि पर म्हणजे परमेश्वर. मग चक्रपाणी अवताराने आवराचं दातृत्व केलं आणि श्री प्रभू अवताराने पराचं दातृत्व केलं. आणि प्रभू श्री चक्रधराने, श्रीकृष्ण चक्रवर्तीने, श्री दत्तात्रय प्रभूंनी आ पराचंही दातृत्व केलं आणि आवराचंही दातृत्व केलं. त्याला म्हणायचं पूर्ण ब्रह्म परमेश्वर. हे समजून घ्यावं, लक्षात ठेवावं, स्मरणात ठेवावं, पुन्हा पुन्हा चिंतन करावं. त्यालाच तर चिंतनी म्हटलेलं आहे. चिंतनी कशाला म्हणायची? चिंतन करायचं ते चिंतनी आहे. ऐकलेला जे लीळा असतील, जे चरित्र असतील, जे आ, आ, परमेश्वराचं गुणानुमोदन असेल, हे लक्षात ठेवायचं. उभयदृश्य अवतार कोणता आहे विचारल्यावर आपल्याला सांगता आलं पाहिजे. परदृश्य अवतार कोणता आहे, आवरदृश्य अवतार कोणता आहे, पर म्हणजे कोण, आवर म्हणजे कोण. म्हणजे पुष्कळ वेळा याची चर्चा होती, संवाद होते, पण इथल्या इथं आपण ठेवून जाता, झटकून जाता सगळं इथं आणि बाहेर निघून जातो. घ्यायचंच नाही इथलं असं ठरवलं आपण, ऐकायचं फक्त. म्हणजे थोडासा परमेश्वरा.